श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचं आणि उपायांचं आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण घरात इथे काढा फक्त एक स्वास्तिक. हे स्वास्तिक काढल्यामुळे शत्रुपीडा, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर तर निघून जाणारच आहे, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. तर हे स्वास्तिक कुठे काढायचं आहे, कोणत्या वेळेत काढायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. फक्त बहार दुपारी म्हणजे 12 वाजल्यापासून 12:30ची जी वेळ असते ती श्री स्वामी समर्थाची, आपल्या दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपल्याला फक्त हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. शास्त्रानुसार स्वास्तिक हे परब्रह्म, विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती अनुभवाचे रूप मानण्यात आले आहे. पौराणिक मान्यतानुसार गणपतीचा विवाह विश्वकर्माच्या मुलींशी म्हणजे रिद्धी आणि सिद्धीशी झाला होता. स्वास्तिक हे ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. भगवान गणेश हे ज्ञानाचे देवता आहेत, म्हणून स्वास्तिक हे गणपतीचे एक रूप आहे. स्वास्तिकच्या दोन वेगवेगळ्या रेषा गणपतीच्या दोन पत्नी रिद्धी आणि सिद्धीचे प्रतिनिधित्व करतं आणि शुभ आणि लाभ हे त्यांचे पुत्र मानले जातात. स्वास्तिकच्या मध्यभागी 4 टिपके लावले जातात. हे गौरी, पृथ्वी, कूर्म आणि देवांचे निवासस्थान मानले जाते. अशा प्रकारे जेव्हा आपण कुठेही स्वास्तिक बनवतो तेव्हा असे मानले जाते की गणपतीचे कुटुंब तिथे उपस्थित असतं आणि त्यांची कृपा आपल्यावर विशेषतःही होत असते. आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल आणि हळद टाकायचे. त्यानंतर जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या गुरूंचं पूजन हे करून घ्यायचं आहे. आपल्या सर्वांचे आराध्य गुरु जे आहेत ते म्हणजे आपले स्वामी माऊली. जर तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर जलाभिषेक करून घ्यायचा, पुन्हा त्यांना स्वच्छ साफ करून जे आहे त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय ती अर्पण करायची आहे. गोडाच्या नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचा लाडू किंवा पुरणपोळीचा नैवेद्य हा बनवू शकता. त्याचबरोबर घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य आवर्जून आपल्याला दाखवायचा. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला मुलांची वही लागणार. आता तुम्हाला एक मुलगा असेल त्याची एक वही घ्यायची आहे, तर तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांच्या वेगवेगळ्या दोन वह्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एक वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तयार करायचं आणि आपल्या मुलांच्या वहीच्या पहिल्या पानावर आपल्याला स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये 4 बिंदू तसेच कडीला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत. त्याचं काय महत्त्व आहे हे तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे. त्यानंतर या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत.
आता ही वही जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पा किंवा तुमच्याकडे सरस्वती माताची फोटो असेल तर त्यांच्यासमोर ठेवून आपल्याला या वहीची पूजाही करून घ्यायची आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक वही ठेवायची आहे, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन वह्या ठेवून त्याची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पा आणि माता सरस्वती हे विद्येचे देवता आहेत, ते गुरु आहेत. आणि जर आपल्या मुलांच्या वहीवर आपण असं स्वास्तिक काढलं आणि त्याची पूजा केली तर त्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पा आणि सरस्वती देवीची भरभरून कृपाही होत असते. त्यांची प्रगती कोणीही कधीही थांबवू शकणार नाही. आता जर तुमची मुलं मोठी असतील तर मुलांकडनं स्वतः हा उपाय करून घ्या. आता तुमची मुलं लहान असतील तर आई किंवा वडिलांनी हा उपाय केला तरीही चालणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहतो, त्यांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये भरभरून यश प्राप्त होणार आहे. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.